माढा तालुक्यातील दोन शक्ती आता एकत्रित आलेल्या आहेत. शिंदे आणि सावंत कुटुंबीय एकत्र आलेले आहेत. त्यामुळे शिंदे आणि सावंत कुटुंबियांना मी सांगतो की आता तुमच्या एकीचं बळ मला मतांमधून दाखवा. मतांमध्ये ती ताकद आणि बळ मला दिसलं पाहिजे, अशी विनंती वजा ताकीद उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे आणि सावंत यांना दिली आहे. madha lok sabha मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ रविवारी अठ्ठावीस एप्रिल माढा तालुक्यातील वाकाव इथं देवेंद्र फडणवीसांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेला व्यासपीठावर आरोग्यमंत्री तानाजी सावंत, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, करमाळ्याचे माजी आमदार जयंतराव जगताप, रश्मी बागल, उमेदवार निंबाळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. माढ्यात शिंदे कुटुंबीय आणि सावंत कुटुंबीय एकत्र आले कारण मोदी हे तो मुमकिन हे असं सांगत सांगत आता तुमच्या एकीचं बळ मला मतांमध्ये दिसलं पाहिजे. या निवडणुकीतील मतं तुम्ही भाजपसाठी नव्हे तर मजबूत भारत बनवण्यासाठी देणार आहात हे लक्षात ठेवा. तुम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच नव्हे तर मोदींना मत देणार आहात, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. फडणवीस म्हणाले, देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. देशातील जाणत्या नेत्यांना माहिती आहे की देशाला पुढे नेण्याचं काम फक्त मोदीच करू शकतात. त्यासाठी शिंदे आणि सावंत हे एकत्र आलेले आहेत. ही लढाई मोहिते पाटील आणि निंबाळकर यांच्यामधली नाही, ही देशाची लढाई असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील आहे. तालुक्याचा नेता कोण ही ठरवण्याची ही निवडणूक नाही. कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेसाठी रणजितसिंह निंबाळकर यांनी प्रयत्न केले. कृष्णा नदीचं वाहून जाणारं पाणी भीमा नदीत आणून ते दुष्काळी भागाला दिलं जाणार आहे. सुमारे साडेतीन हजार कोटी रुपयांच्या या योजनेला आम्ही तत्वतः मान्यते मान्यता दिलेली आहे. जागतिक बँकेनंही त्याला अर्थपुरवठा करण्याचं काम केलंय. ही योजना पूर्ण जाहीर झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील दुष्काळी भागाला पाणी मिळेल, असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. फडणवीस म्हणाले, ऊस कारखानदारीसाठी नरेंद्र मोदी यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतलेले आहेत. साखर कारखान्यावरील इन्कम टॅक्सचा प्रश्न काँग्रेस सरकार सोडवू शकलं नाही. sharad pawar हे शिष्टमंडळ घेऊन केंद्रीय मंत्र्यांना भेटायचे आणि आता आम्हाला शब्द मिळालेला आहे, आता इन्कम टॅक्स रद्द होणार असं सांगितलं जायचं, पण तो कारखान्यावरील टॅक्स काँग्रेस सरकारनं कधीही रद्द केला नाही. मात्र देशाचे पहिले सहकार मंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हा पंचवीस हजार कोटींचा इन्कम टॅक्स माफ केला आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला. समाजातील प्रत्येक घटकांना मोदी यांनी मदत केली आहे. एका मजबूत भारत नरेंद्र मोदी यांनी तयार केला. त्यामुळेच आज आम्हाला अमेरिकेपुढे जाऊन रडावं लागत नाही. पाकिस्तानी आणि चीनही आपल्याकडे वाकड्या नजरेनं पाहत नाहीये. तसा भारत मोदींनी बनव बनवलेला आहे, असा दावा फडणवीस यांनी केलाय.
एक मजबूत भारत मोदीजींनी तयार केलाय, जो भारत आता झुकत नाही. आपण असाही भारत पाहिलाय की पाकिस्तानमधनं आतंकवादी येऊन या ठिकाणी बॉम्बस्फोट करायचे आणि भारताचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर जाऊन रडायचे, पाकिस्तानला समजवा. ते रोज यायचे, रोज आम्हाला मारायचे, निघून जायचे, आम्ही मात्र रडत राहायचो.
मोदीजींच्या काळात त्यांनी आगळीक करायचा प्रयत्न केला. मोदीजींनी थेट घुसून सर्जिकल स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला. दोन हजार एकोणीस नंतर या देशामध्ये एकही बॉम्बस्फोट झाला नाही. पाकिस्तानच्या बापाची हिंमत झाली नाही की या ठिकाणी येऊन बॉम्बस्फोट ते करतील. आज अशा प्रकारचा मजबूत भारत हा मोदीजींनी तयार केलाय. म्हणून सांगतो बंधू भगिनींनो, गल्लीची नाही दिल्लीची निवडणूक आहे, तालुक्याची नाही देशाचा पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे. अरे देशाला मजबूत नेता हवाय, देशाला पुढे नेणारा नेता हवाय, सबका साथ सबका विकास सांगणारा नेता हवाय. आणि असा नेता मोदीजींच्या रूपानं आपल्याला मिळालाय. आणि बंधू भगिनींनो, ज्या क्षणी रणजित सिंग नाईक निंबाळकरांच्या कमळाचं बटन आपण दाबू, मत केवळ रणजित दादांना मिळणार नाही, मत मोदीजींना देखील मिळणार आहे. आणि मला विश्वास आहे माढा तालुक्यामध्ये या दोन्ही शक्ती एकत्रित आल्या आहेत. आमचे बबनदादा असतील, शिंदे परिवार असेल आणि या ठिकाणी दुसरीकडे सावंत परिवार, असे दोन्ही परिवार एकत्रित आले आहेत. त्यामुळे या ठिकाणी तानाजीरावांनी जे सांगितलं ते खरं आहे. मी बबनदादांना, संजय मामांना, शिंदे परिवारालाही सांगतो आणि शिवाजीराव तुम्हालाही सांगतो, आता तुमच्या एकीचं बळ हे मला मतातनं दाखवा. मतांमध्ये ते बळ दिसलं पाहिजे. तुमची सगळी ताकद ही मतांमध्ये मला दिसली पाहिजे. आणि तुम्हाला देखील सांगतो, यावेळचं मत भाजपा करता नाहीये, यावेळचं मत हे भारताकरता आहे. मजबूत भारत बनवण्याकरता आपण सगळ्यांनी कमळाचं बटन दाबावं एवढीच विनंती करतो.